सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या समवेत सोलापूर विकास मंचाच्या शिष्टमंडळाची महत्वपूर्ण बैठक पार पडली या बैठकीत अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे अतिरिक्त आयुक्त रवी पवार उपायुक्त तैमूर मलाणी उपायुक्त आशिष लोकरे नगर रचना विभाग प्रमुख मनीष भिशनोरकर पाणीपुरवठा अधिकारी व्यंकटेश चौबे सहाय्यक आयुक्त अभियंता प्रकाश दिवाणजी तपंडंके तसेच सोलापूर महानगरपालिकेचे सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते या बैठकीमध्ये सोलापूर शहराच्या विकासाशी निगडीत विविध महत्वाच्या विषयांवर सविस्तर चर्चा झाली त्यामध्ये अनेक वर्षांपासून प्रलंबित सोलापूर शहरातील दोन उड्डाणपूल दुहेरी जलवाहिनी तथा नियमित पाणीपुरवठा अलीकडील बांधकाम परवाना घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर दोषींवर कठोर कारवाई अक्कलकोट एम आय डी सीमधील तथा हुडगी रोड इंडस्ट्रियल इस्टेटमधील पायाभूत सुविधा भाजी चौक सी एन एस हॉस्पिटल दरम्यानचा चोपन्न मीटर रस्ता आणि शहरातील वाढती मटका मावा अनधिकृत बॅनर्स मिरवणुकांची समस्या यांचा समावेश होता तसेच स्मार्ट सिटी प्रकल्पाचे ऑडिट एम बस घोटाळ्याची चौकशी महानगरपालिकेच्या जलतरण तलावांचे कंत्राटीकरण ओपन स्पेसचा उत्पन्न क्षम उपयोग महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाचा सीएसआर निधीतून विकास रस्त्यांवरील अजुरा हटवणे मृत पाळीव प्राण्यांसाठी अंत्यसंस्कार सुविधा नवीन विकास आराखड्यातील नागरिकांच्या सूचनांचा विचार जुळे सोलापूर प्राधिकरण स्थापनेचा प्रस्ताव या विषयांवरही शिष्टमंडळाने सविस्तर मांडणी केली आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी सोलापूर विकास मंचच्या वतीने मांडण्यात आलेल्या सर्व मुद्द्यांचा सकार विचार करत संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश दिले त्यांनी प्रशासनाच्या वतीने शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने प्रयत्न होत असल्याचेही सांगितले या बैठकीमुळे शहराच्या अनेक समस्यांवर प्रभावी पावले उचलली जातात अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे सोलापूर विकास मंचाने प्रशासनाला यापुढेही सहकार्य करण्याचे आश्वासन दिले यावेळी सोलापूर विकास मंचचे मिलिंद भोसले केतन शहा विजय कुंदन जाधव सुहास भोसले प्रशांत भोसले प्रसन्न नाझरे इक्बाल हुंडेकरी आनंद पाटील आरती अरगडे भारत पाटील शुभदा पाटील आदी मान्यवर व सदस्य उपस्थित होते